सातपूर परिसरातील रिक्षाचालक श्रीकांत बाळकृष्ण हिरे यांनी आपल्या रिक्षात प्रवास केलेल्या महिलेची बॅग ही स्वतःहून पोलीस ठाण्यात देत माणुसकी दाखवली आहे. त्यांच्या या प्रामाणिकपणामुळे सातपूर पोलिसांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आलाय. सातपूर शहरातील रिक्षा चालकामुळे अजूनही माणुसकी जिवंत असल्याचा प्रत्यय सातपूरकरांना आलाय. एका महिला प्रवाशाची बॅग परत आणून देत श्रीकांत हिरे यांनी आपला प्रामाणिकपणा दाखवलाय. सातपूर शहरातील अशोकनगर परिसरातील सुजाता रवींद्र देसले ही महिला रविवारी ठक्कर बाजार इथून सातपूर अशोकनगर घरी आपल्या मुलांसोबत परतत होती. यावेळी शेख जावेद यांच्या रिक्षा क्रमांक MH 15 JA 2472 या रिक्षात त्या बसल्या. दरम्यान घरी पोहोचल्यानंतर काही वेळानंतर त्यांच्या लक्षात आलं की एक बॅग ही रिक्षातून काढायची त्या विसरल्या. या बॅगेमध्ये अनेक महत्त्वाची कागदपत्र होती. देसले कुटुंबियांनी ताबडतोब सातपूर पोलिसांना याबाबतची माहिती दिली. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी याबाबत गुन्हेशोध पथकाला तात्काळ या प्रकरणाचा छडा लावण्याचे आदेश दिले. पोलिसांनी या प्रकरणी तपासाची चक्रे फिरवीत असताना रिक्षाचालक श्रीकांत बाळकृष्ण हिरे हे स्वतःहून सातपूर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. रिक्षात एका महिला प्रवाशाने ही बॅग रिक्षामध्ये विसरल्याचं त्यांनी पोलिसांना माहिती दिली. सातपूर पोलिसांनी ही बॅग सदर महिलेच्या स्वाधीन केली. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांनी प्रामाणिकपणा दाखविल्याबद्दल रिक्षाचालक श्रीकांत बाळकृष्ण हिरे यांचा सत्कार केला. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, पोलीस उपनिरीक्षक श्याम जाधव, बाळासाहेब वाघ, अश्विनी उबाळे, विलास गीते, डीबी पथकाचे सागर गुंजाळ, संभाजी जाधव यांच्यासह सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी रिक्षाचालक श्रीकांत हिरे तसंच सौ देसले यांनी अधिक माहिती दिली.
सुजाता रवींद्र देसले माझं नाव आहे. मी CBS बसस्टँडवरनं बसले, पार्थ प्लाझाला उतरले. माझी बॅग्स मी मागं टाकली होती, ते तिथेच विसरून गेले. पण 10 मिनिटानंतर मला आठवण आली. आठवण आल्यानंतर मी डायरेक्ट अशोकनगरच्या पोलीस स्टेशन चौकीला गेले. तिथे त्यांनी मला एक पोलीसवाले दिले सोबत आणि पार्थ पॅलेसचा कॅमेरा चेक केला. तिथं रिक्षाचं दिसलं, फुटेज दिसलं, पण त्यांचं ब्लरिंग होतं, त्याच्यामुळं काही ते कळून नाही आलं. मग मी तिथून घरी निघून गेले. आता मी परत पार्थ प्लाझाला येऊन उभं राहिले. थोडंसं हे काका पण भेटले मला. त्या काकांनी मला फुटेज दाखवलं. ते फुटेज दाखवलं, पण त्याच्यात पण काही दिसत नव्हतं. थोडा वेळ थांबले, तर तिकडनं हे सीट घेऊन आले आणि त्यांनी मला ओळखून घेतलं. मी पण त्यांना ओळखलं आणि त्यांनी मला बॅग देऊन टाकली.
काय नाव त्यांचं रिक्षा चालकांचं?
श्री श्रीकांत हिरे. श्रीकांत हिरे.
माझं नाव श्रीकांत बाळकृष्ण हिरे. मी रिक्षा चालवतो. तर ठक्कर बाजारहून त्या ताई साधारण 6 वाजेच्या दरम्यान त्या तिथं बसल्या. बसल्यानंतर त्यांनी त्यांची बॅग मागच्या बाजूला डिक्कीत ठेवली आणि मी त्यांना पार्क पॅलेसला उतरून दिलं, पण घाईगर्दीत त्या त्या बॅग विसरल्या. त्याच्यानंतर माझ्या पुढे लक्षात आलं की अरे, बॅग कोणाची तरी राहिली. तर मी जवळजवळ 9:30पर्यंत त्या पट्ट्यामध्येच फिरत राहिलो की कोणीतरी मला दिसेल म्हणून, पण कोणीच दिसले नाही. शेवटी सकाळी मी 6:30 वाजता रिक्षा बाहेर काढली आणि बॅग डिक्कीत परत ठेवली आणि त्यावेळेस मी खूप त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण काही मिळालं नाही. पण योगायोगाने त्या मला पार्क पॅलेसला परत भेटलं. त्यांनी मला ओळखलं, मी लगेच त्या ताईंना ओळखलं. म्हटलं, ताई, तुमची बॅग राहिलेली, ही बॅग घ्या आणि तुमच्या वस्तू काय असेल त्या सगळ्या चेक करून घ्या.
Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.